ठीक आहे. भाऊ, तुम्ही सोडचिठ्ठी दिलेली आहे, काय सांगणार?
मी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली नाही, मी पक्षाला राजीनामा पाठवलेला आहे. तो कशासाठी पाठवला आहे की इथे जे वातावरण आहे, ज्यांच्या खांद्यावर पक्षप्रमुखांनी विश्वासाने मान टाकलेली आहे, ते पक्षप्रमुखांची मान कापतायत, ते पक्षाचं कुठेतरी खच्चीकरण करताय, पक्षाचं कुठेतरी नुकसान करताय, याची आज 41 वर्षापासून आमची पक्षाची नाड आहे आणि ती नाड असलेली कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न करतायत. संजय सावंतांना जळगावला जे पाठवलेलं आहे ते पक्षवाढीसाठी पाठवलेलं आहे असेल असा मी समजतो, पण ते आल्यापासून AC हॉटेलमध्ये पक्ष चालवतात आणि तिथून त्यांना पाहिजे ते सगळे धंदे करतात आणि त्यांना असं वाटतं की मी करेल ती पूर्व दिशा ही पक्षप्रमुखांच्या कुठेतरी नजरेत आली पाहिजे, की पक्षप्रमुखांना कळलं पाहिजे की खालच्या कार्यकर्त्याचं मत काय आहे, खालच्या कार्यकर्त्याला काय वेदना होत आहेत हे कळलं पाहिजे. म्हणून माझा हा लढा आहे. आज एका गजानन मालपुरेचा पक्ष म्हणून बळी गेला तरी चालेल, पण माझ्यासारखे जे असंख्य शिवसैनिक आहे त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, त्यांची कुठेतरी दाद पुकार हुंकार ऐकली गेली पाहिजे, म्हणून माझा हा लढा आहे.
आता जिल्हा प्रमुख पदाची जी निवडणूक पार पडली त्या निवडणुकीमध्ये तुमचंही नाव चर्चेत होतं, तुमच्याऐवजी दुसऱ्याच्या गळ्यात ती माळ पडली, ती ही नाराजी आहे का?
हे पहा, पक्षाचा हा विषय राहतो की कोणाला पद द्यायचं, त्यामुळे पक्ष 10 लोकं मागतात, एकाला पद देतात, त्यामुळे नाराजी असण्याचं कारण नाही. पण त्याचे जे काही निकष लावले गेले आणि आम्हाला नाशिकला बोलवून जे आम्हाला विचारलं गेलं आणि विचारल्या गेल्यानंतर जे पहिले ठरलेलं होतं तेच जर होत असेल तर मग आमचं नुकसान का करता, आम्हाला नुसतं चॉकलेट का दाखवता, आमचा बळी का घेतात, हे अंधारात का ठेवतात, हे आमचं दुःख आहे आणि ते माझ्यासारखे असंख्य शिवसैनिकांचं दुःख आहे, म्हणून हे मी मांडण्याचा प्रयत्न करतो.
लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत पण पक्षाला या ठिकाणी अपयश आलं, त्यानंतर सातत्याने आता तुम्ही पण राजीनामा तुमच्या पदाचा पाठवलेला आहे, असे अनेक पदाधिकारी पक्षाला सोडून गेले, तरी वरिष्ठांच्या लक्षात ही बाब येत नाही का?
असं आहे, वरिष्ठांना काय गुमराह केलं जातं तेच आम्हाला कळत नाही आहे की ज्या पद्धतीने हे वरिष्ठांना सांगतायत आणि त्यांना पाहिजे ते सगळं करून घेतायत, त्यामुळे पक्षाची वाताहत होते. 1984पासूनचा शिवसैनिक आहे आणि 1984चा शिवसैनिक म्हटल्यावर आज मला 41 वर्ष झाले आणि अशी परिस्थिती पक्षावर 2-3 वेळा आली की जेव्हा नारायण राणे सोडून गेले, राजसाहेब गेले, त्याच्यानंतर आता शिंदे गेले, पण जेव्हा राजसाहेबांनी शिवसेना सोडली होती तेव्हा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी साथ दिली होती, या चिमणी पाखरांनो परत फिरा. मग तशी साथ दिलेली पक्षप्रमुखांनी होती, तर आज हे कालचे जे नेते आहेत त्यांना द्यायला काय हरकत आहे? ते देत नाही. हा गेला की म्हणता पालापाचोळा गेला, तो गेला, गद्दार गेला, तो गेला, घाण गेली. अरे पण तुम्ही असं बोलून जो कुंपणावर शिवसैनिक बिचारा बसलेला आहे त्याला तुम्ही सांगता तू निघ, आत्ताच निघ, चालता हो. ही कुठली पद्धत आहे? ही संघटना चालवायची पद्धत आहे का? हे दुःख आहे. कारण साहेब, जो शिवसैनिक 39 वर्ष, 40-41 वर्ष स्वतःचं घर जाळून पोरांना बाळांना इकडे ठेवून शिवसेनेशी एकनिष्ठ राहतो आणि त्याच्यावर जेव्हा पक्ष सोडायची वेळ येते, एखादी माणसाचं लग्न झाल्यावर तो 8 दिवस त्या बायकोबरोबर राहिला, 9व्या दिवशी त्याला फारकत घ्यायची वेळ आली, त्याला वेदना होतात. आम्ही तर 41 वर्ष या संघटनेबरोबर काम केलेलं आहे आणि तेव्हा आम्हाला राजीनामा द्यावा लागतो आहे असं म्हणतो तर आम्हाला वेदना होत नसतील का? पण या वेदना कोणीतरी ऐकून घ्यायला पाहिजे, आमच्या भावना कोणीतरी समजून घेतल्या पाहिजेत. आणि माझा जरी बळी गेला तरी चालेल, पण माझ्यासारख्या असंख्य शिवसैनिकांना न्याय भेटला पाहिजे, त्यांचं कोणीतरी म्हणणं ऐकलं पाहिजे, हीच माझी मागणी आहे.
भाऊ, आपण आपल्या राजीनाम्यामध्ये संजय.
निवडणुका येऊन गाठलेल्या आहे, मात्र पक्षाला एक गळती लागलेली आहे. एक आव्हान कसं पेलणार तुम्ही आता आगामी काळात निवडणुकांचं?
एक लक्षात घ्या, पक्षाला गळती लागलेली आहे असं आपण म्हणताय. गळती लागलं म्हणजे नक्की काय झालं? जे आज तुम्ही गेले म्हणून सांगता त्यांनी या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठला गड असं राखून ठेवला आहे की ज्याच्यामुळे पक्षाला नुकसान होणार आहे? कुठल्या निवडणुकीमध्ये त्यांनी लीड घेऊन तो शिवसेनेचा बालेकिल्ला राखून ठेवला आहे? मी कोणाचं नाव घेणार नाही, पण ज्यांच्यामुळे तुम्ही आज मला प्रश्न विचारताय त्यांनी कुठला गड राखून ठेवला आहे ते मला सांगा, आणि त्याच्यामुळे ते पक्षाला किती नुकसान पोचवत आहे. त्यांनी एक स्वतः सांगताय मी पक्षप्रमुखांकडे राजीनामा दिला आहे, पक्षप्रमुखांनी मला बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर शिवसेनेच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये सगळ्यांना विचारणा झाली, सगळ्यांना बोलवण्यात आलं. माननीय उद्धवजींकडे बैठक झाली, जिल्ह्यातली सगळी लोकं होती. त्याच्यानंतर नाशिकला एक बैठक झाली, सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. त्यांचा जो आरोप आहे की बंडखोरी केलेल्या व्यक्तीला जिल्हाप्रमुखपद दिलं, तर त्या बैठकीत ज्यावेळेला पक्षाने नाशिकला बैठक बोलवली होती त्या बैठकीत हे सर्व उपस्थित होते. सर्वांच्या बाबतीत विचारणा केली कोणाकोणाला जिल्हाप्रमुख व्हायचं आहे. त्यावेळेला कुलभूषण पाटीलसुद्धा तिथे उपस्थित होते. जर तुमचा आक्षेप होता की त्यांनी बंडखोरी केली तर पक्ष नेतृत्वासमोर त्यांनी बोलायला हवं होतं की साहेब या बैठकीमध्ये कुलभूषण पाटील यांनी मागच्या विधानसभेमध्ये अशी ही केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना बैठकीतनं बाहेर थांबवून आपण बैठक करू. त्यावेळेला तुमचा विरोध नव्हता, त्यावेळेला इतरांबरोबर तुम्हीसुद्धा इच्छुक होतात. आणि मग पक्ष नेतृत्वाने जर एखादी घोषणा केली, त्यांना हे केलं, त्यावेळेला तुमचा आक्षेप कसा असू शकतो? तुमचा आक्षेप जर पूर्वी होता म्हणून तुम्हाला जिल्हाप्रमुख पद मिळालं नाही म्हणून तुमची नाराजी आहे ती.
साहेब, आता याच्यात एक विषय असा आहे की विष्णू भंगाडे यांनी ज्यावेळी पक्ष सोडला किंवा गजानन मालपुरे असतील किंवा तुमचे व्यावसायिक मित्र जे आहेत खूपचंद साहित्य यांनी काल एक व्हिडिओ रिलीज केला, यांनी आपल्यावर थेट टीका केलेली आहे.
खूपचंद साहित्य एक लक्षात घ्या, खूपचंद साहित्याचा व्हिडिओ खूप माझ्या ठिकाणी गेलेले, खूपशा साहित्य तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, खूपशा साहित्याचे व्हिडिओ हे ह्या जिल्ह्यात भरपूर गाजलेले आहेत. त्याच्या व्हिडिओवर न बोललेलं बरं. त्याचा व्हिडिओ वेगळा विषय, तो काय राजकारणातला विषय नाही आणि तो शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून कुठे नाही आहे, त्याच्यावर न बोललेलं बरं आहे. आता बाकीच्यांचं तुम्ही जे मला सांगितलं आरोप, काय आरोप केलेत, काय आरोप आहेत,
मी तुमच्यावरच खापर फोडताय. तुम्ही म्हणजे पक्ष सोडण्याचं प्रमुख कारण तुम्ही आहेत बा. तुमच्या एकाधिकारशाही जी आहे, पक्ष चालवण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे.
काय तुम्ही पाहताय, काय एकाधिकारशाही आहे माझी? आज मला वाटतं सर्व माध्यमांना भेटून सविस्तरपणे बोलणं, तुमच्याकडनं ऐकून घेणं, काय एकाधिकारशाही मला सांगा. एखाद्याने आरोप केला म्हणून एकाधिकारशाही होती का? या इथे एखादा पदाधिकारी नियुक्त करताना संपूर्ण महाराष्ट्रात जी पद्धत नसेल ती पद्धत इथे आहे की एक पदाधिकारी जाहीर करत असेल तर त्याच्यावरती जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख सोबत त्या विधानसभेचा संपर्क प्रमुख जो असेल या चौघांची स्वाक्षरी असल्यानंतर त्या पदाधिकारीची नियुक्ती होते. एवढं ओपन ट्रान्सपरंट काम असताना एकाधिकारशाही कशाला म्हणणार तुम्ही? या जिल्ह्यात ज्या ज्या नेमणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या नेमणुका जर आपण पत्र पाहिलं असेल तर जिल्हा प्रमुखाच्या पत्रावर उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, त्यात विधानसभा संपर्क प्रमुख सगळ्यांच्या सह्या झाल्यानंतर आणि सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघांची सही झाल्यानंतरच त्या पदाधिकाऱ्याची यादी जाहीर होते. मग हे सगळं होत असताना तुम्ही एकाधिकारशाही कशाला म्हणाल? आरोप करणं फार सोपं आहे, काम करणं फार कठीण आहे. अशा परिस्थितीत काम करणं आणि त्याच्यानंतर आरोपाला घाबरून आपल्याला चालणार नाही. ज्याला जायचं असतं तो जातो. ज्या माणसाला उद्धवजींनी म्हणजे स्वतः मातोश्रीने दोनदा फोन केल्यानंतर सुद्धा तो सोशल मीडियामध्ये आपलं पत्र व्हायरल करतो, तर त्याच्याबद्दल मी काय बोलणं चुकीचं आहे.
Thank you.